नवीन अल्बम त्या आलेला आहे माझ्या संगीत क्षेत्रामध्ये, तर तुझा झालं या गाण्याबद्दल तुमच्यापर्यंत काय प्रतिक्रिया आहे, काय येणार आहे, तुम्ही काय विचार केला आहे? हे गाणं तुम्ही जेव्हा निवड केली, त्या गाण्यामध्ये तुमचं कसं काय बाउंडिंग झालं, डायरेक्टरशी, संगीत, हे सर्व काय कसं काय झालं तुमच्यापासून सुरुवात करा.
नमस्कार. गाण्याचं सांगायचं झालं तर हे गाणं ऑलरेडी एक रेडी मटेरियल असं सूर्यशक्तीकडे आलं होतं, जे ऑलरेडी नॅन एंटरप्राइजेस ह्या चॅनलकडे गाणं होतं. ऑडिओ रेडी होता. काही कारणास्तव तेव्हा झाला नाही. मग परत आत्ता ते ऑडिओ परत माझ्याकडे आला होता कोलॅबरेशन म्हणून. तेव्हा आम्ही सोबतच मग ह्यावरती हे गाणं नॉडी रसा जे डिरेक्टर आहेत त्यांनी ऐकवलं होता. पण मला तेव्हाच तो खूप म्हणजे त्याचे लिरिक्स कंपोज एवढं छान झालं होतं, ओव्हरऑल सगळं चांगलं होतं. पण ते तेव्हा मला ते मिळालं नव्हतं, पण आता ते फिरून इथे झालेलं आहे. आणि मग त्यानंतरच मग आम्ही कोलॅबमध्ये कसं करायचं आणि स्टोरी वर कसं काम करायचं आणि पुढे कसं जायचं, तिथून पुढे मग सगळा प्रवास सुरू झाला आमचा. गाण्याची सुरुवात जर बघायला गेलं तर आमच्या हातात फक्त स्टोरी होती. स्टोरीवरूनच आम्हाला पुढे कसं जायचं हे सगळ्या गोष्टी होत्या. स्टोरीचं सांगायचं गेलं तर डिरेक्टर सर आहेत, तेच सांगतील. ॲक्च्युली स्टोरीवरती काम करत त्यांनी.
तुम्ही जेव्हा हे गाणं जेव्हा तुम्ही रेकॉर्ड केलं, शूट केलं, तर प्रत्येक प्रसंग दिसून आले की अरे सर्व कसं काय तुम्ही कशी निवड केली होती, काय वेगळी प्रोसेसिंग ठेवली होती का सर्व?
खरं तर आम्ही एखादं गाणं करता वेळेस आहे ना, एक प्री प्लॅनिंग असते की गाणं आल्यानंतर त्यावर स्टोरी किंवा स्टोरीच्या हिशोबावर गाणं बनवलं जातं. पण माझी मैत्रीण एक ऋतू म्हणजे आता गाण्याचा ॲज अ प्रोड्युसर म्हणून पण आहेत त्या गाण्यामध्ये, तर त्यांनी हे गाणं बनवलं होतं. आणि माझा मित्र दीप्तेश ज्याने गाण्याचं संगीत आणि म्युझिक कंपोजिशन केलं आहे. तर एकंदरीत ॲक्च्युली हे गाणं मला दीप्तेशला मी विचारलं होतं, दीप्तेश अरे बरीच तुझी गाणी तू केक करून ठेवले, तर मला एखादं गाणं ऐकून ऐकून दाखव ना. तर त्याने मला हे गाणं ऐकवलं होतं आणि पर्सनली माझं आवडीचं होतं. तर मी ऋतुजा या गाण्याच्या प्रोड्युसर आहेत त्यांना मी विचारलं की गाणं मला आवडलं तर करूयात का? तर ती पण नेहमीच मला सपोर्टिव्ह आहे, तर ती बोलली करूयात. <clears throat> पण काही कारणास्तव की ते गाणं आम्ही रेकॉर्ड वगैरे केलं आणि थांबलं. तर त्याचवेळी सूर्यशक्ती प्रोडक्शनची नवीन सुरुवात झाली होती आणि सूर्या वगैरे आम्ही एकत्रच पहिल्यापासून काम करतोय. त्याच्या आधी आम्ही दुसऱ्या प्रोडक्शनला ॲज अ तो ॲक्टर आणि ॲज अ मी डिरेक्टर म्हणून काम केलेलं होतं. तर एकदा परत आमची एक नव्याने भेट झाली आणि सूर्यशक्ती प्रोडक्शनची सुरुवात झाली. तर मी त्याला ऐकवलं होतं, यार थोडंसं आधी तू भेटला असता ना की हे गाणं मी तुला त्याला ऐकवलं, त्याला प्रचंड आवडलं होतं. पण बरं हे दिलं रे, आपण दुसरं करूयात. मग आम्ही काळजाचं पाखरू गाणं केलं. आणि त्यानंतर मग शेवटी ऋतूचा पण ऑफिस आणि त्यामध्ये तिला थोडंसं घरी पण बिझी होती थोडी, तर आपण गाणं न थांबवता आपण कोण असेल मित्र वगैरे तर आपण एकत्र करूयात.
तर मग सूर्याला विचारलं परत की सूर्या, शेवटी तुझ्याकडे गाणं आलं तर करशील का? अरे मग तो काय नाही, फक्त डायरेक्ट बोलला की हो करूयात. आणि प्रसंग तर बोलता नाही येणार, कारण की जे पण बोलतात की एक गोष्ट ठरवून होते आणि जेव्हा तो व्यक्ती ठरवतो, एखादी गोष्ट देव ठरवतो, मग ते अचानकपणे घडते आणि आता रिलीज झालं गाणं.
तुझं झाला हे गाणं जे आहे की तुमच्या रिअल लाईफमध्ये असं काय गोष्टी घडल्या आहेत का की तुम्ही याच्याबरोबर तुम्ही असं काय
<laughs> नाही नाही नाही, ॲक्च्युली मी कसं होतं की प्रोडक्शनला एक त्यांना एक्सपेक्टेड एक वेगळी स्टोरी होती, मग त्या हिशोबाने एक स्टोरी वर्क केलं, त्या हिशोबाने गाणं तयार केलं होतं. आता झालं काय, याच्यामध्ये आपण शिक्षण दाखवायचं आहे, शेतकऱ्यांची व्यथा दाखवायची आहे की बरेच काहीतरी प्रसंग घडतात शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये, तर तसं काहीतरी आपण शिक्षणाला धरून काय करूयात का? कारण की आत्ताची जी गाणी आहेत, आहेत प्रचंड उत्तम आहेत, पण थोडंसं काहीतरी वेगळं एक शिक्षणाला धरून आमच्याकडून लोक प्रेरित होतील किंवा मोटिवेट होतील, आमचं हेच फक्त एक डोक्यात होतं. तर आदित्य फडतरे म्हणून ज्यात आम्ही त्याला सांगितलं की बाबा असं असं करायचं, मग त्यांनी त्याच्या हिशोबाने अशी स्टोरी केली. मग आम्ही सगळ्यांनी मिळून त्याला डेव्हलप केली. सूर्याबद्दल सांगायचं झालं आणि अश्विनी मॅडमबद्दल सांगायचं झालं तर आपण नेहमी बोलतो की आमिर खान जे आहेत खूप परफेक्शनिस्ट वगैरे, त्या एक एक कामाला बारीकीला धरून गाणं वगैरे, किंवा प्रत्येक त्यांचा चित्रपट असेल किंवा त्यांना बघून खूप बारीकीने लक्ष घालून ते एखादा प्रोजेक्ट तयार करतात. सेम तसंच सूर्यामध्ये पण ती मला चमक दिसते आणि अश्विनी मॅडम त्यांचे पण, कारण की एक एक गोष्ट मला सगळी गोष्ट सोपी झाली की मला जास्त भार न द्यावं लागलं, कारण की एक टीम एकदा एकत्र येते ना, प्रत्येकाचे विचार जुळतात ना, तर अचानक म्हणजे असंच सहज घडून जातो प्रोजेक्ट. बाकी प्रसंग आले तर काय नाही, ते आयुष्यात आलेच पाहिजेत, कारण की त्या गोष्टीमुळे तर आपण शिकून इथपर्यंत येतो.
सांगणार या गाण्याबद्दल, त्या गाण्याचा एक्सपिरियन्स काय सांगणार?
खरं तर हे गाणं आमच्या दोघांच्या, आम्ही ज्या गावातून आहोत तर तिकडे शूट केलंय आम्ही. त्यामुळं ती एक ओढ होती हे गाणं करताना की आपण आपल्या गावात शूट करणार आहे किंवा आपल्या गावाला दाखवणार आहे, सगळे बघणार आहेत. तर ते एक प्रेम होतं. ते ॲक्च्युली आम्ही जे इमॅजिन केलं होतं ते सिनेमॅटोग्राफी आणि डिरेक्शन थ्रू तसंच आपल्याला गाण्यात दिसतंय, याचा खूप आनंद आहे. आणि शूटिंगचा एक्सपिरियन्स म्हणाल तर खूपच छान होता. म्हणजे नवीन एक्सपिरियन्स असा की या गाण्यामध्ये आपल्याला बरेच नवीन चेहरे दिसत आहेत. ते काही लोक आमच्या फॅमिलीतून आहेत, काही गावातून आहेत. ते म्हणजे त्यांचं ॲक्टिंगशी काही संबंध नाही आहे, पण त्यांनी आम्हाला मदत किंवा आम्हाला सपोर्ट आपल्या गावातून कोणतरी करतंय यासाठी त्यांनी आम्हाला ही मदत केली आणि ते खूप सुंदररित्या आपल्या स्क्रीनवर आलेलं आहे. म्हणजे खरं तर ही म्हणजे गाण्यात आपण ॲक्टिंग म्हणतो की आपण ॲक्टिंग करतोय, पण ते ॲक्च्युली जी लोकं आहेत ते आम्ही दाखवतोय. तर ते गाणं तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल मला वाटतं.
तुमच्या रिअल लाईफमध्ये तुम्ही गाण्यामध्ये हे गाण्यामध्ये तुम्ही जेव्हा दाखवलंय की मला शिकण्याची आवड आहे, रिअल लाईफ तुमची आवड काय ते नाही सांगितलं.
शिक्षणाची आवड म्हणाल तर नक्कीच, म्हणजे जे काही मी आहे आज ती मी शिक्षणामुळे आहे. आणि ती जशी स्टुडियस होती तशी मीही होते. म्हणजे मी युनिव्हर्सिटी टॉपर होते, पण माझा जास्त कल हा आर्टकडे होता आणि मला लहानपणापासूनच एक आर्टिस्ट व्हायचं होतं. सो मी हा म्हणजे शिक्षण हा बेस म्हणजे ठेवून मी स्वतःच्या पायावर उभी राहिले आणि नंतर आपल्या फील्डमध्ये येऊन मी त्याचं शिक्षण घेतलं रितसर आणि आत्ता आम्ही काम करतोय, प्रोजेक्ट्स करतोय. सो येस, डेफिनेटली ही स्टोरी मला कनेक्ट झाली, त्यामुळे ती स्क्रीनवर तुम्हाला बघताना पण तुम्हाला कनेक्ट होईल.
तुमचा आणि डायरेक्टरचं बॉन्डिंग कसं होतं, ऑन सेट ऑफ सेट?
खरं तर आम्ही एक टीम म्हणून काम करतो सेटवर, पण ऑफ सेट म्हणाल तर यांना मी भाऊ म्हणते आणि तिथे खूप चांगलं म्हणजे गुडी गुडी रिलेशन आहे. पण जेव्हा आम्ही स्क्रीनवर येतो किंवा काम प्रोजेक्टसाठी काम करतो तेव्हा आमचे क्रिएटिव्ह मतभेद होतात की हे असं नाही, भांडणं होतात, हे हे असंच झालं पाहिजे, हे हे बोलतात ते मला कधी पटत नाही, मग ते त्यांना मी काय बोलते, कधी मिसअंडरस्टँडिंग होतात कम्युनिकेशनमध्ये वगैरे.
भांडतो.
पण ठीक आहे, म्हणजे ते तेवढ्यापुरतं. आम्ही काय केलं की आम्ही त्या दिवशी भांडणं झाली ते तिथे वाद तिथे थांबवतो, कारण आम्हाला एक म्हणजे आमचं सगळ्यांचं ध्येय एक आहे की आपल्याला आपलं काम आणि जे आपण दाखवतोय प्रेक्षकांना ते जेन्युअन असावं आणि तेवढं क्रिएटिव्ह असावं.
सूर्यशक्ती प्रोडक्शन.
सूर्याबद्दल काय सांगितलं? तुझे ते देखणं आहे, काय त्याच्याबद्दल काय सांगितलं?
Surya as a co artist म्हणजे खूप म्हणजे आता मला स्क्रीनवर म्हणावंच लागेल छान आहे, पण तो खरंच छान आहे. <laughs> आणि असंही ऑफस्क्रीन आमचं बॉन्डिंग खूप छान आहे. आम्ही दोघंही रिलेटिव्ह आहोत आणि आमच्या फॅमिलीमधून आम्ही कधी म्हणजे या फील्डमध्ये तरी आम्ही दोघं आहोत, त्यामुळे आम्ही डिसाईड केलं की आपण आपलं काहीतरी स्टार्ट करूया आणि तसा सूर्या शक्तीचा जन्म झाला. सूर्या आणि शक्ती म्हणजे मी, असं आमचं नाव आहे, सूर्या शक्ती. सो तसं आम्ही काम सुरू केलं आणि आता खूप छान चाललंय ते. तो खूप सपोर्ट करतो नेहमी सगळ्या गोष्टीत.
खूप छान होईल.
गाण्यामध्ये जेव्हा शॉर्ट्स होता, तो कुठला स्ट्रगल शॉर्ट्स आहे की तो तुम्हाला अडचण करत होता शॉर्ट, तर तो कुठला शॉर्ट्स आहे? तुम्ही डायरेक्ट तुम्हाला रिटेक दिला असता, रिटेक
लास्टवाला.
हा हा ओके ओके.
ते झाला का?
तर आमच्या गाण्यामध्ये जो शेवट होतोय की जेव्हा स्टोरीमधली मी ऑफिसर होते आणि एंड आम्ही असं दाखवलंय की ती एक म्हणजे एक आधी माझं परिस्थिती गरीब असल्यामुळं घर वगैरे खूप असं साधं आहे आणि ते आम्ही जेव्हा मी ऑफिसर झाल्यानंतरचा जो बदल आहे ते एक मोठ्या घरात आम्ही दाखवतो. आणि त्याच्यानंतर आम्हाला आमचं लग्न झालंय आणि आम्हाला एक छोटं बाळ आहे, ते लास्टला एंटर होतं असं आहे. तर त्यावेळेस असं होतं की रात्री एकतर आम्ही 12 वाजता आम्ही तो शॉट घेत होतो आणि त्यावेळेस ते बाळ होतं, ते अगदी अगदीच 2 वर्षाची पण नाही आत्ता. तिच्याकडून काम करून घेणं हे खूप स्ट्रगलिंग होतं. म्हणजे आम्ही अक्षरशः 1-2 तास फक्त तिला एकच शॉट होता की ती तिथून आमच्या दोघांच्या मधून पळत येणार आहे, पण ती तिथून येत नव्हती. ती नेहमी इकडे तिच्या बाबांकडे जायची, आईकडे जायची. त्यामुळे ते एक नवीन होतं आणि ते चॅलेंजिंग होतं, पण ते फायनली तिने केलं आणि सरांनी करून घेतलं, त्यामुळं खूप छान झालं.
तर तुम्ही काय सांगा?
येस, म्हणजे म्युझिक जे आहे आपलं ते इतकं सुंदर आहे आणि ते यांनी केलंय, तर आम्हाला पण आवडेल तुमच्याकडून ऐकायला.
तसं मी हे गाणं <clears throat> 2021-22 मध्येच लिहिलं होतं, कंपोज पण केलेलं. तर हे गाणं ॲक्च्युली मी नैन प्रोडक्शनसाठी केलेलं. तर झालं रेकॉर्ड वगैरे झालं, पण काही कारणास्तव गाणं स्किप म्हणजे केलं आम्ही. आणि नंतर मला नॉडी दादाने फोन केला की अरे सूर्या शक्ती प्रोडक्शन म्हणून आहे, त्यांना ऑडिओ पाहिजे होतं. बोललं आहे आपल्याकडे ऑडिओ. मग मी ऐकवलं त्याला, हे गाणं ऐकवलं, मग आवडलं, करायचं ठरवलं, केलं आणि मस्त झालं गाणं. जो कन्सेप्ट आहे गाण्याचा, स्टोरी आहे आणि बाकी सूर्यादादांनी आणि मॅडमने जे ॲक्टिंग वगैरे केले, मस्त सगळं.
नाही, मला एक असं लिरिक्स तुला सुचल्या कशा ह्या, म्हणजे कारण की खूप मोठे लिरिक्स आहेत आणि गाणं ऑडिओ पण 5-5.5 मिनिटात आहे रे.
लिरिक्स म्हणजे
आमची स्टोरी पकडून ते 8 मिनिटावर गाणं गेले.
हा, म्हणजे मी काही ना काहीतरी लिहितच असतो, म्हणजे मला लिहायची पण आवड आहे आणि मी दिवसाला काही ना काहीतरी लिहितच असतो.
कारण की
हे गाणं तुम्ही दोघं डिझाईन करून असं केलं होतं का त्याला बनवलं होतं की
नाही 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 नाही, असं काहीच नाही.
तुझ्या मनातल्या भावना.
ऑडिओ माझ्याकडे रेडीच होता. आणि
कारण तुझी रिअल स्टोरी तर तुमची आहे ना आणि
नाही नाही नाही, म्हणजे मी अजून म्हणजे मी लिहिताना ना कधी पण म्हणजे काही ना काहीतरी बघत असतो आणि आजूबाजूला जे काय घडतंय मला त्याच्यावर लिहायला अजून आवडतं आणि मी लिहितच असतो. म्हणजे
तुला सर, तुम्ही काय सांगता जाता जाता आपल्या प्रेक्षकांना?
नाही, मेन मी इथे थोडं हे करेन की लिरिक्स खरंच खूप कमाल झालेत, कारण की लिरिक्स बघायला गेलं मी असे ऐकलेले नाही आहेत आधी. कंपोजिशन तर चांगलंच झालेलं आहे, कारण की काही काही वर्ड्स आहेत ना, म्हणजे नावापुढे नाव लागणं हे ऍक्च्युली एक आपल्याला किक देणार आहे. ते कुठं तुला लागलं या आणि ह्या बरेचसे तुम्ही ऐकाल तर तुम्हाला समजेल. खूपच कमाल झाले. मेन मला तेव्हा तो ऑडिओ आवडला होता, तेच माझं त्यामागे कारण होतं की नाही हे गाणं आपल्याला हवंच होतं म्हणून. प्रेक्षकांना हेच सांगेन की गाणं बघा तुम्ही, बघितलं असेल किंवा नसेल बघितलं तर नक्की बघा. आणि या गाण्यामध्ये एक मेसेज गेलेला आहे, तोही बघा. हे फक्त गाणं म्हणून बघू नका त्याकडे. आमचा जो प्रयत्न होता हे लोकांपर्यंत पोहोचवायचा की या गाण्यामध्ये स्टोरी आहे, त्या गाण्यामध्ये प्रेम आहे, एक स्त्रीचा आदर आहे, मैत्री आहे, स्ट्रगल आहे, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी. म्हणजे जो मला काही कमेंट सुद्धा आलेले आहेत यामध्ये की तुम्ही 8 मिनिटामध्ये एक पिक्चरच दाखवलेला आहे. तर खूप ऐकून खूपच चांगलं वाटलं मला ते. तर तोच आमचा प्रयत्न आहे, तो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता आणि नक्की तो असं आत्ता एवढ्यात तर मी बोलू शकत नाही की तो हे झालेला आहे, पण तुम्ही या गाण्याला खूप खूप प्रेम द्या आणि एवढ्या चांगल्या चांगल्या लिरिक्स आहेत, तर जाऊन रील्स बनवा आणि आमच्या प्रोडक्शनला टॅग करा आणि सूर्यशक्तीसोबत राहा, कारण की गाणी येतच राहतील आणि
<laughs> आणि आमच्या <laughs> गाण्यांमधून आम्ही तुम्हाला काहीतरी नवीन देऊच आणि तो आमचा प्रयत्न असेल. सूर्या जे बोलला त्याच्यामध्ये मला एक ॲड करायचं आहे की जसं गाण्यामध्ये तो माझ्या मागे खंबीरपणे पाठीशी उभा राहिला होता आणि त्यामुळे मी माझं स्वप्न पूर्ण करू शकले, तसंच तुमच्या आयुष्यात अशी कुठली व्यक्ती आहे की जिच्यामुळे तुम्ही जे आहात आज ते आहात, तर त्यासाठी तुम्ही एक छोटीशी स्टोरी रीलद्वारे किंवा एका व्हिडिओद्वारे क्रिएट करून ती पोस्ट करा तुमच्या हँडलवरती आणि तिथे आम्हाला टॅग करा. त्या स्टोरी आम्हाला बघायला आवडतील, आम्ही त्या हायलाईटही करू आमच्या चॅनल्सवरती. So thank you so much. तुम्ही नक्की जर गाणं बघितलं नसेल तर यूट्यूबवर सूर्याशक्ती प्रोडक्शन चॅनेलवरती बघा आणि जर तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आमच्याकडून अजून फ्युचरमध्ये कोणत्या टाईपची गाणी हवी आहेत किंवा काय सब्जेक्ट आम्ही घेऊन यायला हवेत किंवा आमच्यामध्ये काही कमी राहिले असतील तर त्या तुम्हाला असं वाटत असतील की या आम्ही नेक्स्ट कामामध्ये पूर्ण कराव्यात, तर त्या प्लीज कमेंटद्वारे आम्हाला कळवा. आम्हाला ऐकायला तुमच्याकडून खूप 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 आवडेल. Thank you so much.
Thank you.